किलो सोडला होता.
दीड एकर मध्ये दोन किलो ड्रीप न सोडलं होतं का?
हो.
बरं.
म्हणजे फुटव्याची बी संख्या वाढली आणि हिरवेगार हिरवेगारपणा, त्याच्यानंतर वाढ चांगली जोमात आहे.
हा हा. <coughs> सोडायच्या आधी कशी होती हळद तुमची?
पोळ्या सोडायच्या आधी जे आपलं चुनखडी जमीन होती ना,
हो.
तिथं पान असे जळू लागलेले, करपू लागले.
बरं.
आणि आता दोन चार सात आठ दिवस सारखं पाऊस राहिला, त्याच्यामुळं वा इथं रानात आलोच नव्हतो.
बरोबर बरोबर.
असा रिझल्ट दिसायला की विषयच नाही.
झालं समाधान झालं ना तुमचं मल्टीप्लायर बरोबर?
लय लय समाधान झालं सर.
<laughs> आणि रासायनिक
म्हणजे आपण घेतल्याच्या नंतर पंधरा दिवस त्याला सोडलं नव्हतं, कारण की आपण एक खत मध्ये खत सोडला होता.
हो, बरेच दिवस तर घेतलेला आहे तुम्ही, पण उशिरा सोडलं जरा.
हा, उशिरा सोडण्यात आला. आपण तुम्ही तुम्हाला फोटो टाकला होता का?
हो हो हो.
त्या दिवशी आपण सोडलं तर रिझल्ट एक नंबर आलेले आता.
बरं बरं. आता एखादा व्हिडिओ जर असेल.
म्हणजे आपली हळद अशी झालती सर की जास्त पातळ झालती.
हा हा हा. म्हणजे पानं तिचे पूर्ण जळल्यासारखे झालते ना पानं?
तर त्याला फुट हा हा बुडाचे पानं जळल्यासारखे झालते.
बरोबर.
आणि लागण ज्या वेळेस आपण केली त्यावेळेस जरा पातळ झालती सर.
हा हा हा. लागवडीमध्ये जरा हे झालं तर.
हा, तर आता फुटवे माझ्या हिशोबाने एका झाडापाशी सात सहा ते सात फुटवे पाय.
अरे बापरे.
हा,
आता तुमचं शेत म्हणजे असं भरून जाईल पूर्णच्या पूर्ण.
असं हो ना सर, ते लय लयच पातळ झालती ना, त्याच्यामुळं मला
हा, कारण जेवढे बरोबर बरोबर.
ते आता फुटवे निघाले का त्याच्यामुळं जरा आता शांत वाटायला जीव जरा.
<laughs> आता चांगलं वाटत.
हा ना.
<laughs> बरोबर.
लय खर्च बी लय, खत गीत डोस केलते ना आपण.
बरोबर आहे, भरपूर खर्च करून बस.
पण ते काय काय मीच येईना गेले ते. आपण ज्या वेळेस मग मल्टीप्लेअर सोडला का तेव्हापासून एक नंबरच रिझल्ट आला सर.
हा हा हा. सर तुमचा मंठा येते ना?
हा, मंठा मंठा.
हा हा हा, बरोबर. <clears throat> आतापर्यंत किती वेळा सोडलं तुम्ही मग?
एक वेळा सोडलं सर, पाच किलो मधून दोन किलो सोडला दीड एकरामध्ये.
अं, फक्त एकच डोस दिला आतापर्यंत.
हो, एकच दिला.
आणि जवळजवळ मला वाटतं एक महिन्याच्या वर झाला तुम्ही घेऊन बसलेले आहेत प्रोडक्ट. <laughs>
हो, एक एक महिन्याच्या वर झाला सर.
हो.
घेऊन एक महिन्याच्या वर झाला, पण ते काय टायमिंगच भेटना सर.
हा, पाऊस चालू आहे सततचा आणि पावसामुळे बऱ्याच लोकांच्या हळदा खराब झाल्या, म्हणजे ग्रोथ होत.
हा
आता बऱ्याच हळदीवर मी प्लॉटला व्हिजिट देतो ना, तर अं, ज्यांनी मल्टीप्लायर नाही वापरलं ना त्यांचे हळदीची ग्रोथच नाही होऊन राहिली.
हा
भरपूर रासायनिकच्या ड्रेसिंगा, ह्युमिक ऍसिड सोडा, हे किटा सोडा वगैरे सोडा, भरपूर खर्च करून बसलेत, पण ग्रोथ होत नाही.
हा, विषय तेच आहे.
आणि मल्टीप्लायर दिल्याबरोबर अशी ग्रोथ झपाट्यानं होते की लोक म्हणतात नंतर तुम्ही जसं आज समाधान सांगत आहे तसंच पद्धतीचं समाधान लोकांना होतं.
नाही, बुड बुड बुडाचं बी असा बुड आहे की हिरवेपणा असा चांगला हिरवेपणा आहे.
हा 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 हा.
शेंडा तर आहेच समजा, पण बुड बी एकदम हिरो हिरवगार आहे.
बरोबर बरोबर.
हा, आता छातीच्या वर गेलेली आहे, साडेसहा फुटाचा आहे मी.
अरे बापरे, <laughs> छातीच्या वर गेली तुमच्या.
हा हा. साडे साडेपाच म्हणजे पाच फूट सात इंच आहे माझा, तर माझ्या छातीच्या वर गेलेली, गळ्याला लागली समजा.
हा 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 हा.
हा.
आता एखादा नवीन फोटो व्हिडिओ पाठवा तुम्ही शेतकऱ्यांनाही, तुमचं एक तुमच्या माध्यमातून हे होईल किंवा तुमच्या म्हणजे अशी माहिती मिळेल की ग्रोथ नस होत नसलेली हळद मल्टीप्लायरच्या एका डोसमुळे एवढं मोठा काही बदल झाला.
हो ना, हो ना. लय लय बदल तर शंभर टक्के बदल पडला.